बिग बॉसच्या यंदाच्या या सीझनमध्ये मनोरंजन विश्वातील दिग्गजांसोबत सोशल मीडिया गाजवणाऱ्या अनेक चेहऱ्यांनी घरात एंट्री केली. यामध्ये सर्वात जास्त चर्चा होतीये ती म्हणजे प्रभू शेळके याची. आपल्या हटके स्टाईल आणि विनोदी रील्समुळे छोटा डॉन म्हणून ओळखला जाणाऱ्या प्रभूने बिग बॉसच्या घरात एंट्री केली. पण हा प्रभू शेळके नेमका आहे तरी कोण, सांगते. प्रभू शेळके हा मराठवाड्यातील रील स्टार आहे. घरची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. अत्यंत गरीब कुटुंबातून आलेल्या प्रभूने सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. इंस्टाग्रामवर त्याचे टू पॉईंट थ्री मिलियन्सहून अधिक फॉलोअर्स आहेत, ज्यामुळे तो या सीझन मधील सर्वात लोकप्रिय सोशल मीडिया स्टार ठरलाय. प्रभूच्या मुर्गी का कपुरा खाएगा या डायलॉगनं आणि त्याच्या गावरान ठसक्यातील रील्सनं सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातलाय. पण प्रभूची इथपर्यंतची वाटचाल सोपी नव्हती. तो थॅलोसेमिया या गंभीर आजाराशी झुंज देतोय. यावर उपचारांसाठी मोठा खर्च येतो. त्याच्या उपचारांसाठी त्याच्या आई वडिलांनी वावर विकल्याचंही त्याने अनेकदा सांगितलंय. पण आपल्या आजाराचं भांडवल न करता चेहऱ्यावर हास्य ठेवून प्रभूने प्रेक्षकांचं मनोरंजन करणं सुरू ठेवलं आणि बिग बॉसच्या मंचावर जेव्हा त्याने आपल्या संघर्षाची गोष्ट सांगितली तेव्हा रितेश देशमुख सुद्धा भावूक झाला. प्रभू शेळकेचा हा आता बिग बॉसच्या घरातला प्रवास सुरू झालाय. पहिल्याच आठवड्यात वीकेंडच्या वॉरला त्याला रितेश देशमुख कडून कौतुकाची थाप सुद्धा मिळाली. पण आता इथून पुढे इतर अनुभवी कलाकारांना तो कशी टक्कर देणार, तो कशी प्रेक्षकांची मनं जिंकणार हे येणारा काळच आपल्याला सांगेल. तर तुम्हाला प्रभू शेळके हा बिग बॉसच्या घरातला स्पर्धक कसा वाटतोय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बिग बॉसचे अपडेट तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर Marathi Manoranjan Vishwala सबस्क्राईब करायला विसरू नका.